Tejwarta News Network 24/7. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
बनवडी गावचा रस्त्यावरती काल सांडपाण्याचं प्रमाण ह्या रस्त्यावरती दिसून येत होतं, पण आज विकास (अण्णा) करांडे, माजी उपसरपंच बनवडी यांच्या माध्यमातून आज त्यांनी ह्या सांडपाण्यावरती सगळा तोडगा काढला आणि वाहने आणि येणारे विद्यार्थी विद्यार्थिनी विद्यानगरमध्ये जाताना ह्या रस्त्यावरून जाताना आपल्याला दिसते. जो काही प्रॉब्लेम होता तो सगळा त्यांनी सोल्युशन काढून ते सांडपाणीचा पुरेपूर त्यांनी वापर करून पूर्ण तो रस्त्यावरून हटवला आहे आणि सर्व वाहनांना आणि विद्यार्थ्यांना जाण्यासाठी हा रस्ता पुन्हा एकदा खुला केला आहे. विशेषतः बनवडी आणि पार्ले गावातून आणि सर्व आजूबाजूच्या परिसरातून विकासांचं कौतुक होत आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. जोडलेत मान्यश्री विकासांना. अण्णा, नेमके ह्या रस्त्याचा आणि पाण्याचा प्रश्न नेमका काय आहे?
काय झालं, नमस्कार, मी विकास करांडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत बनवडी. हा जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम झाला आहे हा किरकोळ प्रॉब्लेम होता, पण याचा इश्यू फार मोठा केला कारण नसताना. आणि मी गावकऱ्यांना पहिल्यांदा एक विनंती करतो की राजकारण करायचं, पण जे गावाला बाबा आम्ही सुविधा देत कुठं कमी पडलो, काय कमी पडलो, ह्या गोष्टीचं राजकारण करावं. पण ह्या गोष्टीचं राजकारण हे राजकारण करण्यासारखं ठिकाण नाही, कारण हे कोणी जाणून बुजून केलेलं नाही. हे सांडपाणी जे आहे ते ओव्हरफ्लो होत होतं आणि त्याला पर्यायी जागा उपलब्ध नसल्यामुळे ते रस्त्यावरती येत होतं. तर त्याचा बंदोबस्त आम्ही आता केलेला आहे. इथून पुढं हा त्रास होणार नाही एवढी मी बनवडी ग्रामपंचायतमार्फत ग्वाही देतो. की बनवडी जे फिल्टर 24/7 पाणी या योजना आहे, हे टेंभूर प्रकल्पामुळे पाणी अडवल्यामुळं नदीचा फ्लो कमी झालेला आहे आणि फ्लो कमी झाल्यामुळं आपले जे मोटर आहे नदीवरती बसवलेली, तिथं पाणी आपल्याला जे प्रमाण पाण्याचं आहे त्या प्रमाणात पाणी पोचत नसल्यामुळं पाणी आपल्या फिल्ट्रेशनला खराब पाणी येते आणि खराब पाणी येत असल्यामुळं फिल्ट्रेशन होत नाही. प्रत्येक अर्ध्या तासाला एक तासाला फिल्ट्रेशन बंद पडते. त्यामुळं आपण डायरेक्ट पाणी सोडले. लोकांना जेव्हा पाणी आपण डायरेक्ट सोडणार तेव्हा आव्हान केले, 3 दिवस रिक्षा फिरवल्या की पाणी गाळून आणि उकळून प्यावे म्हणून. कारण ह्याचा अर्थ असा की आपलं पाणी आता फिल्टर होत नाही, कारण फिल्ट्रेशन बंद पडायला लागले. आणि थोड्या दिवसात आम्ही टेम्पोचे जे अधिकारी आहेत त्यांना ग्रामपंचायतीमार्फत पत्रव्यवहार केला आहे. आम्ही स्वतः जाऊन भेटून आलेलो आहे. माननीय कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सुद्धा फोनवरून चर्चा केली आहे अधिकाऱ्यांची. लवकरात लवकर पाणी प्रश्न सुद्धा मार्गी लागेल एवढीच मी बनवडीतल्या सुज्ञ नागरिकांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.